नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि आपलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चोराखळी नगरी. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की PoCRA योजना चालू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता काही जण विचारत होते की बाबा त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी ॲड झालेल्या आहेत, म्हणजे आपल्याला त्यात ऑनलाईन कोणत्या कोणत्या गोष्टी करता येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण त्याच्यासाठीच घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, गुगलवरती तुम्हाला PoCRA हे बघा, या अशा पद्धतीने दाखवतो. इथं तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि इथं PoCRA या पद्धतीनं असं नाव टाकून तुम्हाला PoCRA search करायचं आहे. इथं PoCRA search केल्यानंतर इथे एक नंबरला आहे, एक नंबरला तुम्हाला जे का PoCRA दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं एक <clears throat> open होईल. हे पहा, इकडे बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये हे पहा, NDKSP DBT हे एक पोर्टल आहे. या पोर्टलवरती तुम्हाला पृष्ठाला भेट द्या असं करून इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं क्लिक केल्यानंतर जो काय तुमचा फार्मर ID आहे, फार्मर ID असेल किंवा आधार कार्ड नंबर असेल, हा फार्मर ID आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, इकडे बघू शकता, इथं फार्मर ID आता मी तुम्हाला करून दाखवतो. इथं माझं स्वतःचं टाकतो मी, एक मिनिट. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचा जो काय फार्मर ID आहे तो फार्मर ID टाकून तुम्हाला तिथं लॉग इन करायचं आहे. इथं फार्मर ID टाकल्यानंतर एक याचा प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर टाकून तुम्हाला 7 आणि 6 आता याची बेरीज करून मला ते टाकायची. 13. परत जो काय तुमचा फार्मर ID जो आधारला जो नंबर लिंक आहे त्या नंबरवरती तुम्हाला OTP जाणार आहे. परत मित्रांनो, त्या OTP टाकून तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. हे पहा, इथं मी आता OTP टाकलेला मोबाईलवरती आलेला, ते टाकून इथं परत लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने परत लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने पुढे तुम्हाला साईड इथं ओपन होणार आहे. मित्रांनो, हे डॅशबोर्ड आहे. इथं तुम्हाला पूर्ण तुमची प्रोफाईल पहिल्यांदा भरायची आहे. आता या प्रोफाईलमध्ये तुमची वैयक्तिक माहिती असणार आहे, तिथं तुमचा नाव वगैरे तुम्हाला ऑलरेडी येणार आहे, तिथं मोबाईल नंबर पण येणार आहे. तुम्हाला इथं काय करायचं माहिती का, समजा तुम्ही कोणत्या प्रकारचे अपंगत्व जर असेल, समजा तुम्ही जर अपंग कोणता असेल तर त्याच्यावरती तुम्हाला असेल तर होय, तिथं होय जर केल्यानंतर तुम्हाला होय केल्यानंतर तिथे तुम्हाला ते अपंग सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचे. नंतर इथं जात प्रवर्ग आहे मित्रांनो, जर तुम्ही कास्टमध्ये जर असाल तर तुम्हाला इथं अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या दोन आहेत आणि इतर म्हणजे जे काय सर्वसाधारण आहेत त्यांच्यासाठी ते इतर आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं निवडायचं आहे आणि इथं निवडल्यानंतर परत तुम्हाला प्रोफाईल अपडेट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर ही पूर्ण तुमची पुढची प्रोसेस पूर्ण.